नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर या प्रकट दिनानिमित्त आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना विशेष नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य कोणता आहे हे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या प्रकट दिना दिवशी आपल्याला विशेष सेवा करायची आहे, म्हणजेच स्तोत्र वाचन, मंत्र जप करायचा आहे. तर या दिवशी आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र सारामृत याचे 21 अध्याय पठण करू शकता. त्याचप्रमाणे आपण या दिवशी गुरुचरित्राचे पारायणसुद्धा करू शकतो. या दिवशी तुम्ही जी काही सेवा करत असाल किंवा जी भक्ती करत असाल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. तर या प्रकट दिना दिवशी आपण जी सेवा करत असतो त्या सेवेबरोबरच आपल्याला विशेष नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी तुम्हाला समर्थांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. विशेष करून आपल्याला या प्रकट दिना दिवशी समर्थांना पुरणपोळी आणि कांदा भजी याचा खास नैवेद्य दाखवायचा आहे, कारण पुरणपोळी आणि कांदा भजी ही समर्थांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे समर्थांच्या या प्रकट दिना दिवशी आवर्जून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा किंवा पुरणपोळीसोबत तुम्ही खीरसुद्धा करू शकता. पुरणपोळी करणे शक्य नसेल तर तुम्ही भाजी चपाती, वरण भात आणि गोड म्हणून शिरा करू शकता. तर काहींना हेही शक्य नसेल तर तुम्ही भाजी चपाती आणि एका वाटीमध्ये दूध घ्या आणि या दुधामध्ये साखर टाकून समर्थांना अर्पण करा. बघा, हा नैवेद्यसुद्धा श्री स्वामी समर्थ आवडीने घेतील. पण जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही श्री स्वामी समर्थांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. तुम्ही कोणताही नैवेद्य करा, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायला हवा. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केलेली भाजी चपातीसुद्धा समर्थ मानून घेतात. फक्त स्वामींवर श्रद्धा असायला हवी. मला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही पुरणपोळी आणि कांदा भजी करा. तुमचा विश्वास, प्रेम आणि आपुलकी ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही काहीही करा, पूर्ण श्रद्धेने, मनोभावे आणि आपुलकीने करा. स्वामी तुमच्यावर प्रसन्न होऊन आवडीने हा नैवेद्य स्वीकारतील. म्हणूनच प्रकट दिना दिवशी जो काही तुम्ही नैवेद्य करणार असाल तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.